राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी मला मका पिकाचे वेगवेगळे फोटोज टाकत असतात. यावर्षी आपल्याला मका पिकाचं प्रॉपर अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मका हे इतकं खादाड पीक आहे मित्रांनो, त्याला जास्तीत जास्त अन्नद्रव्याची गरज असते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अशा प्रकारे जर तुमच्या मक्याचे पानं कोकडल्यासारखे झाले असेल तर अशा टायमाला सुद्धा काही अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला पाहायला मिळते. ते नेमकं विशिष्ट अन्नद्रव्य कोणतं आहे जेणेकरून तुमचा मक्याचा पोंगा आहे तर तो अडकलेला आपल्याला पाहायला मिळतो, चुरडा मुरडा आपल्या मक्याच्या पिकामध्ये झालेला पाहायला मिळतो, जो पोंगा आहे तर तो स्ट्रेट निघत नाही, मक्याची जी वाढ आहे तर ती स्टॉप झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर अशा टायमाला शेतकरी मित्रांनो आपल्या मका पिकामध्ये जे काही बोरॉन आणि कॅल्शियम या अन्नद्रव्याची कमतरता जाणवलेली पाहायला मिळते. मित्रांनो, होतं काय, आपण फक्त नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे महत्त्वाचे अन्नद्रव्य असलेल्या खतांचा आपल्या पिकाला वापर करतो, परंतु दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य आपण ज्याला म्हणतोय तर ते सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आपल्याला मका पिकाला टाकणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मक्याचे पानं अशा प्रकारे पिवळसर झालेले असेल परंतु पानाच्या शिरा हिरव्या असतील तर अशा टायमाला झिंक या अन्नद्रव्याची कमतरता असते. तुम्ही पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये पाहू शकता, अशा प्रकारे पूर्ण पान पिवळसर नाही पण पूर्ण प्लेन सपाट पांढऱ्या टाईप झालेलं आहे किंवा एकदमच जास्त डार्क पिवळसर झालेलं आहे, पूर्ण पान असं ट्रान्सपरंट वाटायला लागलेलं आहे. तर अशा टायमाला फेरस या अन्नद्रव्याची कमतरता असते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अशा प्रकारे जांभळ्या रंगाचे तुमच्या मका पिकाचे जर पानं झालेली असतील तर अशा टायमाला फॉस्फरस या अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला पाहायला मिळते. आता आपण मेन टॉपिककडे येऊया की चुरडा मुरडा होणं, कोकडल्यासारखं होणं, पोंगा अडकणं याच्यासाठी तुम्ही तुमच्या मका पिकाला काय करू शकता. मित्रांनो, कॅल्शियम प्लस बोरॉन हा घटक असलेलं कोणत्याही चांगल्या कंपनीचं एखादं औषध तुम्हाला फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे. आज मी कोणत्याही औषधाचा उल्लेख करत नाही, फक्त घटकाचा उल्लेख करतो. तुम्ही तो घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही औषध लवकरात लवकर मका पिकावरती आणून फवारणी करा. त्याच्यानंतर दुसरी जी समस्या आहे झिंकची कमतरता. मित्रांनो, कोणत्याही चांगल्या कंपनीचं झिंक ऑक्साईड हा घटक असलेलं 39.5% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं एखादं चांगलं औषध आणून प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 25 मिली तिथं फवारणी करा किंवा चिलेटेड झिंक असेल तरीसुद्धा तुम्ही फवारणी करू शकता 25 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. जर पानं जांभळे झालेले असेल तर अशा टायमाला एकतर 12-61-0 किंवा DAP या खताचा वापर करा, प्रति एकरासाठी 1.5 बॅग. तुमची ही जी काही जांभळेपणाची समस्या आहे तर ती सुद्धा स्टॉप झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, यूट्यूबवरती पहिल्यांदाच मी हा व्हिडिओ बनवला आहे की मका पिकामध्ये कोकडा रोग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय, पोंगा अडकलेला आपल्याला पाहायला मिळतोय, तर त्याच्यासाठी काय उपाययोजना करावी. मित्रांनो, माहिती आवडली का? माहिती आवडल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा आलाय मी जे उपाययोजना सांगितलं त्याचा, तर त्या संदर्भात सुद्धा मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.